बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, दररोज आम्ही वेगळे विषय दाखवतोय. लातूर जिल्ह्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली होती. पंधरा ऑगस्ट रोजी पतीनं स्वतःच्या पत्नीचा त्याच्या चार सहकार्याच्या मदतीनं खून केला होता. ही घटना लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील वाढवणा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली होती. एका कारखान्यामध्ये काम करणाऱ्या एका मजुरानं त्याच्या पत्नी त्याच्या पत्नीचा स्वतःच्या पत्नीचा तिच्या अंगावर बसून तोंडावर उशी टाकून तिचा श्वास गुदमरून तिचा खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह जो आहे तो तिचा मृतदेह सुटकेसमध्ये टाकून वाढवणा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये, उदगीर तालुक्यामध्ये वाढवणा पोलीस ठाणा आहे आणि त्या वाढवणा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका नदीच्या ब्रिजखाली तो सुटकेससह मृतदेह फेकून देण्यात आला होता. ही घटना चोवीस ऑगस्ट रोजी उघड झाली आणि त्या घटनेमध्ये तब्बल पाच जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे. लातूर पोलिसांना हे मोठं यश आलेलं आहे. लातूरच्या पोलिसांनी तात्काळ या आरोपीचा शोध घेतला आणि पाच जणांना अटक अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी लातूर जिल्ह्यातील आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील वाढवणा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जी घटना घडली होती ती घटना पंधरा ऑगस्ट रोजी घडली होती. पंधरा ऑगस्ट रोजी एका कारखान्यावर कामगार होता आणि त्याच्या स्वतःच्या पत्नीवर संशय घेतला त्यांना आणि संशय अनैतिक संबंधाच्या संशयावरून त्यानं स्वतःच्या पत्नीचा तोंडावर उशी टाकून गुदमरून खून केला आणि त्याच्या चार सहकार्याची मदत घेऊन त्यांनी तो जो मृतदेह आहे तो सुटकेसमध्ये टाकून पत्नीचा त्याचा पुरावा नष्ट करण्यासाठी वाड उदगीर तालुक्यातील वाढवणा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक ब्रिज आहे, एक नदी आहे आणि त्या न तिरू नदी आहे, त्या नदीच्या नदीपात्राच्या जवळ एक ब्रिज आहे आणि त्या ब्रिजच्या खाली सुटकेस फेकून देण्यात आली होती. ही घटना चोवीस ऑगस्ट रोजी परिसरातील शेतकऱ्यांनी उघड केली आणि वाढवणा पोलिसांना माहिती दिली. ही जी घटना आहे ही सुटकेसमध्ये मृतदेह होता आणि त्या मृतदेहाचा वास दुर्गंधी आली. ती शेतकऱ्यांना दुर्गंधी आल्यामुळं, संशय आल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी परिसरातील शेतकऱ्यांनी त्या सुटकेसच्या जवळ गेल्यानंतर त्यांना वास आला, संशय आला आणि त्यांनी ही घटना जी आहे तर तात्काळ वाढवणा पोलिसांना कळवली. पोलीस तात्काळ त्या घटनास्थळी पोहोचले, पोलीस अधीक्षक सुद्धा पोहोचले. तब्बल या प्रकरणामध्ये लातूरच्या पोलीस अधीक्षकांनी पाच पथकं तैनात करण्यात आली होती. यामध्ये वेगवेगळे पथक होते आणि त्या पथकांना पोलीस महानिरीक्षक जे आहेत नांदेडचे त्यांनी पंचवीस हजार रुपये बक्षीस सुद्धा दिलेलं आहे. तात्काळ या घटनेचा तपास लावला. ज्या सुटकेसमध्ये मृतदेह होता त्या महिलेचा, त्या महिलेच्या सुटकेसवरून, सुटकेसच्या सुटकेसच्या कंपनीवरून त्या महिलेच्या अंगावर जे कपडे होते, बांगड्या होत्या, या इतर जे साहित्य होतं त्या साहित्यावरून म्हणजे लातूरच्या पोलिसांनी सुतावरून स्वर्ग गाठला म्हटल्यासारखीच ही घटना आणि तात्काळ यांना या पोलिसांना पाच आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये यश आलेलं आहे. त्या आरोपीमध्ये स्वतः जी मयत महिला आहे त्या मयत महिलेच्या पतीनंच तिचा स्वतःचा खून केल्याची कबुली सुद्धा दिलेली आहे आणि चार जण इतर त्याचे सहकारी, या सहकार्याने मिळून पंधरा ऑगस्ट रोजी सुट्टी होती, त्या सुट्टीचा सुट्टीचा बहाणा करून सुट्टीच्या दिवशीच त्या रूममध्ये त्या महिलेचा खून केला आणि त्या सहकार्याच्या मदतीने एका रिक्षा भाड्यानं करून त्या रिक्षाच्या रिक्षामध्ये ती सुटकेस टाकली आणि त्या सुटकेस टाकून पुरावा जो आहे तो नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला लातूरच्या पोलिसांनी उघड केलेला आहे. आपल्यासोबत थेट आता लाईव्ह दृश्य आहेत आमच्याकडं, त्या पोलिसांनी ज्या आरोपींना अटक केलेली आहे त्यांचे दृश्य आहेत आणि त्याच्यानंतर लातूरचे पोलीस अधीक्षक सुद्धा आहेत, त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. पाहूया आपण थेट. या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवत आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये एक मोठी खळबळ उडवणारी घटना घडली होती. गेल्या चोवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी ही घटना मोठी घडली होती आणि त्या घटनेचा उलगडा या लातूरच्या पोलिसांनी केलेला आहे. थेट आम्ही दृश्य हे दाखवत आहेत. मोठी बातमी या क्षणाची, लातूर जिल्ह्यातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आम्ही तुम्हाला थेट टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. लातूर जिल्ह्यातील वाढवणा पोलीस ठाणे ठाण्याच्या हद्दीमध्ये तिरू नदीच्या पात्रामध्ये सुटकेसमध्ये एका महिलेचा मृतदेह टाकण्यात आला होता. त्या महिलेचा खून करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणी सदर महिलेच्या खून करणाऱ्या पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची थेट आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवत आहोत. आत्ताची या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. अज्ञात आरोपींनी वीस ते पंचवीस वर्ष वय असलेल्या एका महिलेचा खून करून मृतदेह सुटकेसमध्ये टाकला होता आणि या घटनेचा पुरावा नष्ट करण्यासाठी हा प्रकार करण्यात आलेला उघड झालेला आहे. नदीत फेकून दिला होता हा मृतदेह या महिलेचा. थेट बातमी आम्ही दाखवतोय. चोवीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी परिसरातील शेतकऱ्यांना उग्र वास आल्याने त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. मृतदेह पूर्णतः कुजलेल्या अवस्थेमध्ये असल्याने महिलेची ओळख पटविणं अवघड झालं होतं. त्यावरून पोलीस ठाणा वाढवणा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी सूत्र हलवले आणि तात्काळ या पाच जणांना अटक करण्यात आलेली आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी भेट दिली होती आणि घटनास्थळावरून मिळालेली ट्रॉली बॅग ही बिगवे कंपनीची मैताने परिधान केलेली अंतर्वस्त्र, जर्किन इत्यादी साहित्य जे होते त्या साहित्याच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आणि तात्काळ या घटनेचा उलगडा सुद्धा करण्यात आलेला आहे. थेट दृश्य आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. ही कारवाई लातूरचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पाच पथके गठीत करण्यात आली होती आणि या पाच पथकांनी ही मोठी धाडसी कारवाई केलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची, एका बॅगमध्ये सुटकेसमध्ये महिलेचा मृतदेह, महिलेचा खून करून मृतदेह सुटकेसमध्ये घालून त्याचा पुरावा नष्ट करण्यासाठी नदीपात्रामध्ये फेकून देण्यात आला होता. या घटनेचा तपास लातूरच्या पोलिसांनी केलेला आहे. विविध पाच पथके तैनात करण्यात आली होती. मोठी बातमी या क्षणाची आम्ही थेट टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. सदर महिलेचा खून हा तिच्या स्वतःच्या पतीनेच केलेला उघड करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या तपासामध्ये ही घटना उघड झालेली आहे. मोठी बातमी या क्षणाची. पंधरा ऑगस्ट रोजी सुट्टी असल्याच्या कारणाने साखर कारखान्यातील कामगारांची सुट्टी होती. त्या दिवशी जिया उल हक याने दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घरी असताना आपल्या साथीदाराच्या मदतीने मयत त्याची पत्नी फरीदाच्या छातीवर बसून उशी तोंडावर दाबून गुदमरून श्वासोश्वास रोखून फरीदाचा खून केलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. त्यानंतर फरीदाचा मृतदेह हा सुटकेसमध्ये ट्रॉली ट्रॉली पद्धतीची सुटकेस त्या सुटकेसमध्ये टाकून रिक्षाच्या भाड्याचा रिक्षा करून त्याच्या साह्यानं हा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला पोलिसांनी उघड केलेला आहे. मोठी बातमी या क्षणाची. यामध्ये पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची. लातूरच्या पोलिसांनी ही मोठी कारवाई केल्याची समोर आलेली धक्कादायक माहिती आहे. स्वतःच्या पत्नीचा खून करून इतर सहकार्याच्या मदतीने हा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न स्वतः मयत महिलेच्या पतीनं केल्याची माहिती धक्कादायक उघड झालेली आहे. अतिशय धक्कादायक घटना आम्ही थेट टुडे समाचारच्या प्रेक्षकांना हे दृश्य दाखवतोय. लाईव्ह दृश्य लातूर या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये घडलेली ही वाढवणा पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील घटना. मोठी बातमी या क्षणाची. पोलीस हे आरोपींना ताब्यात घेतलेला आहे पोलिसांनी. थेट दृश्य आपल्यासोबत लातूरचे पोलीस अधीक्षक आहेत. थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर चार कोटी पंच्याण्णव लाखापेक्षा जास्त आहेत. आम्ही थेट गावखेड्यातले असो, शहरातले असो, बातम्या कोणत्याही असो, आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतोय. लातूरची सगळ्यात मोठी बातमी आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. तुम्ही हे चॅनल आताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे तुम्हाला आम्ही दररोज एक वेगळी बातमी, वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवणार आहेत. थेट आपण लातूर या ठिकाणी जे खून झालेला होता त्या खुनाच्या अनुषंगानं पाच आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची. थेट आपण लातूरचे पोलीस अधीक्षक आपल्यासोबत आहेत, पाहूया आपण थेट.
लातूर जिल्ह्यातील वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तिरू नदीच्या पुलावर पुलाखाली चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी एक सुटकेस बॅग त्या ठिकाणी आढळून आली होती आणि त्या बॅगमध्ये एका महिलेचा त्या ठिकाणी मृतदेह मिळाला होता. त्या अनुषंगानं वाढवणा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक दोनशे अडतीस या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला जी काही मयत महिला होती तर त्या मयत महिलेची ओळख पटवणं हे एक महत्त्वाचं चॅलेंज लातूर जिल्हा पोलिसांसमोर होतं आणि त्याचबरोबर या मयतेचा खून कुणी केला व कशासाठी केला ह्या पुढचा सुद्धा या गुन्ह्याची उकल करणं हे एक आव्हान त्या ठिकाणी होतं. मागील दहा दिवसापासून लातूर जिल्हा पोलिसांच्या सर्व पोलीस टीम्स या अनुषंगाने तपास वेगवेगळ्या पद्धतीने करत होते. त्यामध त्यामध्ये जी काही बॅग मिळून आली होती त्या बॅगचा तपास, त्याचबरोबर मयत महिलेच्या अंगावरील जे काही आभूषणं होते त्याचा तपास, त्याचबरोबर सदरचं घटनास्थळ होतं त्या घटनास्थळावरचा टेक्निकल तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे केला जाणारा तपास व स्थानिक खबरी आणि सर्व लातूर जिल्हा व आजूबाजूच्या जिल्ह्यांमधील मिसिंग महिला व मुली यांचा तपास या करण्यासाठी जवळपास पाच पथकं ही कार्यरत होती. या तपास पथकांच्या तपासाला त्या ठिकाणी यश आलेलं असून या गुन्ह्याचा उलगडा करण्यामध्ये लातूर पोलिसांना त्या ठिकाणी यश आलेलं आहे. सदर मयत महिलेची ओळख पटलेली असून सदर मयत महिला ही फरीदा खातून वय वर्ष तेवीस वर्ष, राहणार कुशीनगर उत्तर प्रदेश अशी तिची ओळख पटलेली असून तिचा खून तिच्याच पती जियाउल हक यांनी आपल्या इतर चार साथीदारांच्या मदतीनं दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उदगीर ग्रामीणच्या हद्दीतील ज्या कारखान्यावर ते काम करण्यासाठी आले होते त्याच ठिकाणच्या लेबर कॅम्पमध्ये असलेल्या खोलीमध्ये तिचा त्या ठिकाणी दुपारी खून केला आणि सायंकाळी आपल्या मित्रांच्या मदतीनं ट्रॉली बॅगमध्ये तिचा मृतदेह भरून त्यांनी घटनास्थळावर तो त्या ठिकाणी डंप केला होता आणि तिथून तो उत्तर प्रदेशला निघून गेला होता. आणि त्यानंतर मग काल तो ज्यावेळेस उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला आपल्या पत्नीचं किडनॅपिंग झाल्याचा बनाव करून त्या ठिकाणी गेला त्यावेळेस त्याच्या एकंदर हालचाली आणि त्याचबरोबर या मर्डरमधील जे काही सगळे सस्पिशियस गोष्टी होत्या तर त्याची अत्यंत बारीक आणि सखोलपणे त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी आणि त्यांच्या अंमलदारांनी कसून चौकशी केल्यानंतर हा गुन्हा त्या ठिकाणी उघडकीस आलेला आहे. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी जियाउल हक आणि या गुन्ह्यात त्याला मदत करणारे त्याचे जे चार साथीदार आहेत या सर्वांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली असून या आरोपींना कोर्टासमोर हजर केल्यानंतर मेहरबान कोर्टानं या आरोपींना पाच दिवसाची पोलीस कोठडी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं महत्त्वाचे पुरावे सुद्धा आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्या व्यतिरिक्त हा गुन्हा करण्यामागचा जो मुख्य उद्देश आहे, आरोपीच्या म्हणण्यानुसार त्याच्या पत्नीचे असलेले जे काही अनैतिक संबंध होते त्याच्या रागातनं त्यांनी कट करून ठरवून मित्रांच्या साथीनं हा जो खून केलेला आहे तर या अनुषंगानं इतर तपास आणि इतर पुरावे जे आहेत तर ते पुरावे गोळा करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
बघा किती धक्कादायक घटना लातूर जिल्ह्यामध्ये घडली होती आणि त्या घटनेचा तपास लातूरचे पोलीस अधीक्षक तांबे आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली पाच पथकं तैनात करण्यात आली आणि त्या पाच पथकांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे सूत्र लावत सुतावरून स्वर्ग गाठला. त्या महिलेचा जो मृतदेह पुरावा नष्ट करण्यासाठी पूर्ण सडलेला मृतदेह होता, पोलिसांना तपास करणं अवघड होतं. मात्र तरीसुद्धा पोलिसांनी त्या सुटकेस जे आहे, सुटकेसच्या जे वर कंपनी होती त्या कंपनीच्या नावावरून तिचे जे बांगड्या होत्या, तिचे जे साहित्य होते, वस्त्र होते तिच्या अंगावर, इतर जे आहेत ते त्याच्यावरून पोलिसांनी मार्ग काढला. त्या महिलेच्या पतीला ताब्यात घेतलं आणि त्याच्यासह इतर चार सहकाऱ्यांना सुद्धा ताब्यात घेतले. स्वतः महिलेच्या पतीनं त्या महिलेचा खून केल्याची कबुली दिली अशी माहिती पोलीस अधीक्षकांनी दिलेली आहे. लातूर जिल्ह्यातील ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, सुतावरून स्वर्ग गाठला पोलिसांनी आणि पोलीस महानिरीक्षकांनी लातूरच्या या पथकांना पंचवीस हजार रुपयाचं बक्षीस सुद्धा जाहीर केलं आहे. मोठी बातमी या क्षणाची, सुतावरून स्वर्ग गाठलेल्या लातूर पोलिसांनी ही मोठी कामगिरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामन अभिषेक जावळेसोबत मी हुकमत मुलानी, लातूर.